नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यामध्ये कोणतं गाव आहे?
नामदेव नरसी.
नरसिंह
हा,
नाम
नरसिंह नामदेव
नरशी नामदेव गावामध्ये आलेलो आहे. शेतकरी आपले, काय नाव तुमचं?
संतोष लाड.
संतोष सदाशिव लाड.
संतोष.
सदाशिवराव.
सदाशिव लाड.
यांच्या शेतावरती आलेलो आहे. इकडं आता आपण चार जिल्ह्यामध्ये हळदीवरती यावर्षी काम केलं. जसं आपण अद्रकवरती खूप मोठ्या लेवलला काम करतो, अगदी त्याच्या खालोखाल म्हणता येईल, हळद पिकावरती सुद्धा चार जिल्ह्यामध्ये आपलं काम झालं. ज्या जिल्ह्यामध्ये आपले दुकानदार नाही आहे त्या जिल्ह्यामध्ये मात्र आपलं डायरेक्ट ऑनलाईन प्रोडक्ट या ठिकाणी दिलेलं आहे. इथं हिंगोलीमध्ये आपले माऊली कृषी सेवा केंद्र जे आहे तर त्यांच्याकडे सगळे प्रोडक्ट अवेलेबल होते, त्याच्यामुळं ह्या हिंगोली जिल्ह्यामध्ये आपल्याला डायरेक्ट द्यायचं काम नाही पडलं. चार जिल्हे जे आहेत त्याच्यामध्ये हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर वाशिम आणि काही भाग परभणीचा, असं आपण ह्या जिल्ह्यामध्ये काम केलं हळदीवरती. तर हळदीमध्ये तुम्ही बघा आता हा सुद्धा प्लॉट एवढा जबरदस्त डेव्हलप झालेला आहे आणि एवढे सगळे जेवढे ज्या ज्या प्लॉटवरती हळद पिकावरती आपले प्रोडक्ट वापरलेले तर त्याचा जो रिस्पॉन्स आहे तो अतिशय चांगला आल्यामुळं शेतकऱ्यांचा खूप आग्रह होता आणि आपले कंपनीचे जे प्रतिनिधी आप्पाजी यांनी सुद्धा दोन तीन वेळेस बोललो होतं की तुम्ही हळदी हळद प्लॉटवरती येऊन थोडंसं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा. तर त्या संदर्भामध्ये आपण इथं आलो होतो. यांचा फीडबॅक म्हणून आपण विचारू की तुम्हाला काय वाटतं आपलं जम्बो आणि स्टंप एक्सपर्ट याला वापरलेलं आहे तर त्याचं काय वाटतं तुम्हाला दरवर्षीपेक्षा म्हणजे रिझल्ट मध्ये ते?
साहेब, अं, जो जेव्हापासून हे प्रोडक्ट वापरणं सुरू केले, अं, हे जम्बो स्टंपचे नावाचे जे आहे आपण ॲग्रोचं औषध, अं, त्यांना याच्यावर स्प्रे केलेला आहे.
हा हा
तर त्याच्यावर आपण बघू शकता ही पानाची साईज जी आहे ती पहिले छोटी होती, पण ते प्रे स्प्रे केल्याच्या नंतर या पानाच्या साईजची रुंदी पण वाढली, पानाची लांबी पण वाढली आणि पानाचा कलर पण चेंज झालेला आहे.
हा हो बरोबर.
आणि ज्या अर्थी आपण ज्या अं, जम्बो जे आहे पवन ॲग्रो कंपनीचं, त्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर ते औषध म्हणजे स्पेशल मला तर वाटते कंपनीने हळदीसाठी बनवलेलं असेल, कारण की त्याचे एवढे जबरदस्त रिझल्ट आहेत.
हो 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 <laughs> हो हो
आता ते ज्यावेळेस आम्ही साहेबाकडे गेलो होतो, अं, आता साहेब अं, मार्गदर्शक आहेत आमचे, पाच सहा वर्षापासून आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करतो आणि साहेबाचं मार्गदर्शन पण चांगले, अं, वेळोवेळी येऊन व्हिजिट देणं, मार्गदर्शन करणं, सर्व गोष्टी व्यवस्थित आहेत आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हो
आता त्यांनी यावर्षी समजा ही कंपनी जॉईन केली, याच्या अगोदर पण त्यांनी जे पण प्रोडक्ट वापरायला दिले त्याचे पण छान रिझल्ट आलेले आहेत.
हो हो बरोबर.
आणि याच्यानंतर अं, पवन ॲग्रोचे जे आहेत यावर्षी दिलेले तर एक नंबर अप्रतिम रिझल्ट त्याचे.
हो हो हो
आणि जोपासून एक पवन ॲग्रो कंपनीच्या जे जम्बो जम्बोच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर त्याचं प्रमाण साहेबांनी सांगतात बाबा की एकरी दोन लिटर दर पंधरा दिवसाला तुम्ही वापरायचं.
हो बरोबर.
मग ते कुठलं बी असो, समजा तुम्ही कुठल्या बी औषधाबरोबर वापरू शकता, असं काही बंधन नाही की याच्यासोबत वापरा.
हो हो
तर ते जवळपास आता आमच्या भाऊनं हो पण का मी पण हो जवळपास पंधरा पंधरा लिटर सोडलेले आहे. हा, हो, ड्रिपमधून.
ड्रिप मधून. हो
आणि ते सोडल्याच्या नंतर एक तर क्वालिटी क्वांटिटीमध्ये तर फरक पडलाच, पण जी कंदाची साईज आहे, ज्या शेंगा लागल्या खालून आता त्याच्यात फुगण्याचं काम सुद्धा केलेलं आहे.
हो. हो.
माती जो म्हणतो आपण, ज्यावेळेस माती भुसभुस असते, ह्युमिक ज्यावेळेस आपण माती भुसभुस करण्यासाठी वापरतो, तर ते ह्युमिकच्या याच्यामधून ती माती एवढी भुसभुस झालेली, बेड एवढं भुसभुस झालेलं आहे.
हो. हो. रूट डायमंड पण दिलं होतं का
रूट
हा हो,
यांना?
डायमंड
रूट बँड, रूट मोर
हा.
चौदा अठ्ठेचाळीस
नावाचं जे रूट डायमंड आहे तुमच्या पवन ॲग्रो कंपनीचं,
हो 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 हो.
चौदा अठ्ठेचाळीस
ते तर मी सहा वेळेस टाकलं आतापर्यंत.
खूप चांगल्या क्वालिटीचं आहे, तुम्ही बघितलं असेल.
प्रत्येक प्रत्येक ड्रिचिंगला एक किलो टाकत असतो आम्ही, एकरी प्रमाण आहे एक किलो, तर सहा सहा वेळ.
हो हो हो. बरोबर.
चौदा अठ्ठेचाळीस तुम्ही कॉटनला वापरलं होतं ना?
हो, चौदा अठ्ठेचाळीस पण वापरलं होतं का वाटलं?
कारण अं, जे ह्युमिक ऍसिड आहे हे काही कंपन्यांचं जे येतं ते फिल्टर जाम होणं, वितळतच नाही अं, किंवा असे खडे राहणं.
हो. नाही साहेब, याचा साहेबांना आम्हाला डेमो पण दिला होता, पण ते ज्यावेळेस पाण्यामध्ये टाकलं आणि त्यावेळेस त्याचं जे तयार झालं, जे ज्यावेळेस समजा आता मातीमध्ये पाण्यामध्ये माती जर टाकली तर माती हलवली तर गाळ उठतो, पण हे जर पूर्ण बी असं ढवळलं तर याच्यामध्ये गाळ उठण्याचा प्रश्नच नाही.
हो. हो हो. हो.
एवढं समजा काचासारखं असं नितळ काच पाणी, एवढे जबरदस्त त्याचे रिझल्ट आलेले आहेत.
हो. हो हो.
ह्युमिक पण रिझल्ट चांगले आहेत, जम्बोचे पण चांगले आहेत. आणि खरंच साहेब, अं, साहेबांनी दिलं तेव्हापासून हळद पण चांगली आहे, क्वालिटी क्वांटिटीमध्ये पण फरक पडला, फुटव्याची साईज वाढली, सर्व गोष्टीत ग्रोथ झालेला आहे आणि खरंच खरोखर अप्रतिम रिझल्ट आलेला आहे.
बरोबर.
हा,
आता खत आपण जे अं, जे आपले अं, पवन ॲग्रोचे इकडे हिंगोली जिल्ह्याचं पूर्ण काम बघता, तर आपण जे खत यांना कोणते कोणते आपण या ठिकाणी दिले होते?
हा. यांना सर सुरुवातीला चौदा अठ्ठेचाळीस त्यांनी वापरलं आणि त्याच्यासोबत त्यांना मी कार्बो प्लस दिलं.
हम्म. बरोबर.
कार्बो प्लसचे रिझल्ट इतके उत्कृष्ट आले सर, जिथं सिंगलमध्ये जे चौदा अठ्ठेचाळीस दिलं त्याच्यापेक्षाही कार्बो प्लस सोबत याचे रिझल्ट अप्रतिम रिझल्ट आले.
हो. ऑर्गॅनिक कार्बन ज्याच्यामध्ये आपलं हो.
ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे याच्यामध्ये ज्याच्यानंतर त्यांना चौदा अठ्ठेचाळीस टाका असं म्हणायचं काम पडलं नाही.
बरोबर.
विशेषतः म्हणजे ह्या खतामध्ये लोकांना एक विशेषता वाटली की ज्यावेळेस हे खत होतं, ज्यावेळेस त्यांनी रुडल पाण्यामध्ये केलं त्यावेळेस त्याच्यामध्ये हीट निर्माण झाली सर. ते म्हणले बाबा आमच्या का मुळा जळून टाकतं का काय, पण त्याचे असे रिझल्ट आले की याच्यामध्ये ह्युमिक ऍसिड नसताना सुद्धा याच्या झिरो त्रेचाळीस छप्पन सुरुवातीच्या काळामध्ये
हो. <laughs> कोणतं? त्रेचाळीस छप्पन, झिरो त्रेचाळीस छप्पन.
कार्बो प्लस
जे आपण की म्हणतो कंद फुगी फुगवणीच्या काळामध्ये द्यायला पाहिजे, ते सुरुवातीला देऊन सुद्धा ह्युमिक ऍसिड पेक्षाही अप्रतिम काम या आपलं ट्रेस एलिमेंट जे त्रेचाळीस छप्पन पवन ॲग्रोचं आहे याने एकदम उत्कृष्ट काम केलेलं आहे याच्यामध्ये.
हो. हो हो. बरोबर.
आणि त्यानंतर सेकंडरीमध्ये यांना झिरो बावन्न चौ आपला हे
अ,
चौदा अठ्ठेचाळीस
दहा चोपन्न दहा
हो, सुरुवातीला.
हा दहा चोपन्न
दहा चोपन्न दहा आणि रूट्स याचं आपण मिश्रण त्यांना दिलेलं होतं.
हो.
त्यामध्ये भरपूर पाऊस झाला होता आमच्या इकडं. आजच्या स्थितीमध्ये नोव्हेंबर महिना असून सुद्धा एकोणीस तारीख आहे आजची, या कंडिशनला अशा स्थितीत प्लॉट पाहायला जवळपास सत्तर टक्के मिळणार नाहीत अशी कंडिशन आहे सर आज.
हो. बरोबर बरोबर. आणि कुठेही कंदकूज वगैरे काहीच अ, या प्लॉट मध्ये दिसत नाही
कंदपूज नाही,
आणि साहेब ते जे तुमच्या पवन कंपनीचे ॲग्रो कंपनीचे भूमिरत्न नावाचे, ते तर एक नंबर ब्रँड आहे साहेब.
आणि निरोगी. हो.
चाळीस किलोची बॅग आहे ती खताची, पण त्याला चॅलेंजेस नाही, कारण की मी नऊ चोवीस चोवीस साहेबांना मला आतापर्यंत
हो हो हो.
बोनमिल
तीन वेळा टाका लावलं, बोनमिल एक
हो हो.
नऊ चोवीस चोवीस बोनमिल आणि भूमिरत्न आणि कॉम्बिकिट याचं मिश्रण यांना दिल्यामुळं आजपर्यंत ही पूर्ण शायनिंग टिकून राहिलेली आहे याच्यामध्ये.
आणि भूमिरत्न. मी हम्म.
बरोबर.
नाही
आणखी खूप वेळ आहे, ही हा प्लॉट किमान दोन ते अडीच महिने घेईल आणखी या फुगवणीच्या काळामध्ये.
हो. आणखी तर मेन आता फुगवण बाकी आहे.
हा
तर या काळामध्ये आपण जे माझ्या मते आता अ, तुम्ही आपलं पवन ॲग्रो कंपनीचं बूस्टर आणि के एम एस हे दोन प्रोडक्ट जर वापरले आणि यांना ड्रीपमधून एकरी दोन लिटर स्टंप एक्सपर्ट पण द्यायला लावायचं ड्रीपमधून, स्प्रे घेणं पण शक्य नाही आहे आणि आवश्यकता पण नाही.
स्टंप एक्सपर्ट. हां
जर दोन्ही दोन दोन लिटर दोन वेळेस दिलं अजून आणि बूस्टर आणि के एम एसचे एक ते दोन राऊंड जर झाले तर मी तुम्हाला सांगतो या प्लॉटच्या तोडामध्ये आणि न वापरलेल्यामध्ये तुम्हाला दीड ते दोन पटचा फरक दिसू शकतो, शंभर टक्के एवढा दिसल.
हां निश्चित निश्चित होईल.
सगळे प्रयोग आपले त्याच्यावरती झाले आणि पुढच्या वर्षी तुम्ही बघाल की आता कसं खूप लेट आप आपल्याशी जुडले होते, पुढच्या वर्षी तर तुम्हाला अगदी बेसल डोसमध्ये आपल्या मायक्रोन्यूट्रनच्या किटपासून सगळं तुम्हाला देण्यात येईल.
आपलं निमपेंट पण उत्कृष्ट आहे कंपनी.
हो, निंबोळी पेंट पण आहे, तर सगळं. आपण मला काय म्हणायचं, ह्या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांना जर समजा काही समस्या असली किंवा प्रोडक्ट पाहिजे असले तर तुमचा मोबाईल नंबर सुद्धा सांगा, म्हणजे डायरेक्ट ते तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतील.
मी पवन ॲग्रो प्रोडक्ट कंपनी हिंगोलीसाठी काम प्रतिनिधी म्हणून काम करतो. माझा मोबाईल क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न त्र्याहत्तर सत्तेचाळीस आणि माझा दुसरा क्रमांक काही लागत नसेल तर ब्याऐंशी झिरो त्र्याऐंशी सत्याहत्तर पाचशे सहा.
तर
कुठलीही माहिती लागल्यास निश्चिंत फोन करा. एकदा अनुभव घ्या, मार्गदर्शन तुम्हाला शेतात येऊन होईल.
बरोबर. मित्रांनो, तुम्हाला एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये सांगतो की आप्पाजींना आपण जे घेतलं होतं तर शेतकऱ्यांचं आता इथं पण आमची बरीच चर्चा झाली, तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की आप्पाजी कोणत्या कंपनीत आहे याच्यापेक्षा आप्पाजीकडे जे नॉलेज आहे, ज्ञान आहे ते अतिशय गरजेचं आहे. म्हणजे एखादं प्रोडक्ट जरी आपल्याकडे नसलं तरी दुसऱ्या कंपनीचे सजेस्ट करून आणि प्लॉट जास्तीत जास्त चांगला कसा डेव्हलप होईल याच्यावरती ते नेहमी फोकस करतात. म्हणजे कंपनीचे प्रोडक्ट फक्त सेल करणं हा उद्देश न ठेवता शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करून प्लॉट चांगले डेव्हलप कसे होतील याच्याबद्दल, कारण ह्या भागातून अनेक शेतकऱ्यांचे आम्हाला कॉल सेंटरला सुद्धा कॉल येतात, त्यावेळेस आप्पाजींचं नाव घेतलं जातं आणि शेतकरी सुद्धा त्यांनी सांगितलेलं कोणतेही आपल्या कंपनीचं असो किंवा इतर कुठल्याही कंपनीचे प्रोडक्ट असो त्याच्यावरती अगदी डोळे झाकून विश्वास ठेवतात आणि प्लॉट सुद्धा त्या पद्धतीनेच या ठिकाणी डेव्हलप झालेले. अनेक शेतकऱ्यांनी सुद्धा कॉल करून सांगितलेलं आहे की त्यांच्या ट्रीटमेंटवरती किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे प्लॉट डेव्हलप झालेले ते अतिशय चांगले, सुंदर आहे आणि आज कंडिशन सुद्धा आता सध्या सुद्धा अतिशय उत्तम अशी. तर निश्चित तुम्ही त्यांच्या नंबरला सुद्धा कॉल करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सगळे समाधानी असं एकंदरीत.
सर, मी एक अ, सांगू इच्छितो माझ्या शेतकरी सर्व मित्रांना की बाबा कुठलीही गोष्ट करण्या अगोदर कसं आहे, आता आपलं जर बाळ आपण शाळेमध्ये टाकलं तर शिक्षकाला त्याला शाळा शिकायची म्हणल्यावर त्याला शाळेमध्ये जाणंच भाग आहे.
हो.
कारण की हा हळदीचा प्लॉट आहे, याला कमीत कमी एक लाख एक ते सव्वा लाख रुपये आतापर्यंत खर्च झालेलाच असेल निश्चित. हे काही शेतकऱ्याला सांगायची गरज नाही. पण मला एक सांगायचं की बाबा ज्या गोष्टीचा अनुभव ज्या माणसाने घेतलेला आहे, आता जसं लेकरू आपण शिकायसाठी शाळेमध्ये पाठवतो तसं कुठलाही, आता ही हळद प्लॉट आहे, हिला कुठलाही काही कुठल्याही वेळेला आणून टाकल्याने जमत नाही. कुठलं तरी मार्गदर्शन करता किंवा चांगलं मार्गदर्शन करणारा वेळोवेळी जे आपण जेवण करतो तर जेवण कुठल्याही टायमाला केलं तर ते डायजेशन होणार नाही व्यवस्थित.
बरोबर.
तसं कुठल्याही वेळेला काही प्रोडक्ट वापरून जर याला टाकलं तर त्याचं येणार नाही. तर सर्व शेतकरी मित्रांना सांगू एकच इच्छितो की कोणाच्याही मार्गदर्शनानुसार तुम्ही शेती करा, कुठल्याही कंपनीचे प्रॉडक्ट आता साहेबांनी सांगितलं तसं किंवा तुम्ही कुठलाही वापरा, पण कोणाच्या तरी मार्गदर्शनानुसार तुम्ही शेती करा. शेतकऱ्याला कुठंतरी त्याच्यामध्ये थोडा फायदाच होणार आहे असं शेतकऱ्यांना मी सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो.
बरोबर. हा, याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट आहे की ज्या व्यक्तीचं तुम्ही मार्गदर्शन घेताय मुळात त्याचं पण बॅकग्राऊंड चेक करा की त्याने हळद पीक असो किंवा इतर को- कोणतंही पीक असो त्याच्यामध्ये खरंच किती वर्ष काम केलेलं आहे. कारण अं, आता आपण नवीन काही लोक पाहतो किंवा नवीन काही कंपन्या पाहतो तर त्यांना काहीच कळत नाही. त्यांच्या घरी कधी ते पीक लावलेलं राहत नाही किंवा ते कधी शेतात गेलेलं राहत नाही, पण नोकरी लागली म्हणून शेतात येतात आणि मग मार्गदर्शन मात्र त्यावेळेस चालू होतो. तर अशी चूक सुद्धा होऊ देऊ नका की चुकीच्या माणसाकडून तुमचं मार्गदर्शन अं, तुम्ही मिळवाल तर मग निश्चित फक्त तुम्हाला खर्चच होईल, अं, त्याचे रिझल्ट किंवा त्याचं अं, उत्पादनामध्ये जे वाढ आहे ती तुम्हाला अं, माझ्या मते होणार नाही. तर कोणताही मार्गदर्शक असो त्याचा अगोदर बॅकग्राऊंड चेक चेक करा की त्या व्यक्तीमुळे किती शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे आणि निश्चित मग नंतर तुम्ही मार्गदर्शन घ्या. कोणतीही कंपनी असो तिची शहानिशा करा. असं डोळ्यावर पडदा ओढून कोणत्याही दुकानदारानं किंवा कोणी दिलेलं प्रोडक्ट असंच वापरू नका, जेणेकरून तुम्हाला अं, अं, तुमचे पैसे वाया जातील किंवा रिझल्ट त्या पद्धतीत मिळणार नाही. असं जर तुम्ही जागृत राहिले तर निश्चित माझ्या मते तुमच्या उत्पादनात सुद्धा वाढ होईल आणि अं, आपल्या अं, सगळ्यांची अं, आर्थिक बाजू सुद्धा सक्षम होईल. धन्यवाद.